नमस्कार मंडळी. प्रत्येक गावात असा एकतरी माणूस असतो जो एकटा असतो, दिवसभर इथे ना तिथे मन रमवत असतो. तर अशा एका गमतीदार प्रेमळ माणसाची गोष्ट घेऊन आलोय तुमच्यासाठी. चला गोष्ट बघूया.
हा, बोला ना. काय सांगू बाई याला पार्वती बोले हो. कुठे गेला शंकर माझा मसनामधी ओ बा.
ए शंकर माझा नाव आहे, आताच मसाला पाठवतोय, पोरं बाळा नाही आहेत.
तुझं नाव शंकर? अरे हो, ह्याचं नाव शंकर आहे. आईला सॉरी हा, सॉरी. मी तुला नाव काय म्हटलं? मी गाणं म्हणत होतो.
कुठला?
ते काय सांगू बाई याला पार्वती बोले हो.
हा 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 हा,
वाताचा त्रास आहे ना, सांध दुखतात. चाल मग तू कुठे गेला आता?
इथं झालेलं जरा.
गवत बेनतोस? हा चांगला आहे, चांगला घेत बेन बेन.
हा हा
मी जातो, मी घरात जातो, मला न्याहारी करायची तू म्हणून जातो. हा चल.
हा.
काय सांगू नको, शंकर ओरडेल. Bye bye bye. अग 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 अग, देवा देवा. अरे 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 अरे, बाय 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 बाय.
हो बाबा, नेतो नेतो.
अरे जय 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 देवा देवा दे देवा वर बघ.
हो, राहू दे राहू दे बाबा, राहू दे.
तू नेतोस बाबा?
हा, देतो.
बरा झाला बरा झाला. हे हे काय आणतो कटेव कटेव आणतो. हे मला झेपत नव्हता ना, बरं झाला बरं झाला आला ना बाबा.
हा
तो नंतर नंतर या, तुला फरसान देता, फरसान. हा फरसान देता.
हा हा हा.
हा चल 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 चला, बरं झाला बा आला तर, नाही तर मला काही झेपतच नव्हता, मला जमतच. Bye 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 bye. जय बजरंगबली, जय बजरंग. गणपती बघा आलोय. ओ कारखानदार,
अहो अहो, या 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 या, तुमचाच गणपती झाडतोय.
मा धाडतोस गणपती?
हो.
हे बाबा, आमचा गणपती झाला काय?
हा काय तुमचाच गणपती करतोय.
हा हा, माझा आहे काय? आईला शिकला दिसतोय गणपती.
चांगले कलर मारायचा आता.
हा आई झोप भारी केला. काय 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 काय? Bye bye bye.
आता 2 दिवसांनी कलर मारणार, मग तुम्ही नेणार कसं?
2 दिवसांत.
तुम्ही पाठ पण नाही दिला अजून.
हा अरे पाठ तुझ्याकडचा एखादा दे ना. माझा तर ते वालू लागली रे, सरळ लावता ठेवला ना, वालू लागली त्याला.
होय काय? बघतो माझ्याकडे हाय काय पाटा.
हा हा, चांगला चांगला.
काय झालं काय?
खास सुटे झाला तर जंगलात आला ना, खास सुटे मग.
होय काय?
अरे मला हांडा झेपत नव्हता, त्या पियुषने आणून दिला.
मगाशी बघितली अंतर दिसला.
मग मग अरे काय माझ्या झेपत नाही ना. अरे तुम्ही आपली पोरा मदत करता म्हणून, नाही तर मला कुठं जमतंय.
पण यांना नेणार कोण?
अरे या नेऊ यांना काय हे काय कसा पण नेऊ आम्ही गणपती. अरे मग तुम्ही माझी पोरा आहो ना, तुम्ही न्या गणपती. आता मला पुतणं येणार आहे, पुतणं येणार आहे, पुतणं.
आणि जर नाही आला तर?
ना नाही तर बघू रे, तुम्ही आव ना पोरानो, तुम्ही बघा.
मग तुमच्या नंतर कोण बघलं गणपती? का बसवलंच नाही इकडं?
काय रे बाबा माहिती आता कोण बसावतय आणि कोण ठेवतय.
लग्न तरी करायचं ना, लग्न केलं असतं तुम्हाला मुली नाही तर मुलगा झाला असता त्यांनी तरी पोचली नसती.
लग्नाचा विचार होता रे, असू दे. हा
येतो
अहो बाबा, तुमची पोरी कुठं आहे? लग्न केलं असतं तर दोन पोरं झाली असती, नाही तर पोरगी झाली असती, त्यांनी तरी पोचली नसती.
ए गणपती झाला काय?
अरे पोरी
अरे तो काय तर बघ उघडून.
मोठा आहे मोठा गणपती.
मोठा कशाला वसाड्या हवाय तुला, मिळालाच गणपती मोठा नेणार.
मग बघ की.
अरे गेल्या वर्षी दार तोडला, हा गणपती आज जातो ना दार तोडला पोरांनी.
गेल्या वर्षी दार तोडलास, उद्या काही घर तोडशील.
हा घर तोडशील उद्या गणपती यायला, एवढी हाऊस करायची कशाला? मी म्हणतो झेपत कसली हाऊस, झेपत नाही तरी करतय मी वसाडे.
हाऊस आहे हाऊस मला. राहू दे, तुमच्याकडे कोण आहे
गणपती माझ्याकडे कोण आहे? तू बस इथं, इथं बस वसाडे, इथं बस, इथं बस, तुला सांगता मी माझ्याकडे कोण आहे तो. हा मग हांडा ते मला 5 सुपारी आणून दे जरा कॉटेवरनं.
बोला.
हे जल्ली मग सुपारी मला कापत पण नाही. ए मला आणून देशील ना पाना, मी तुला 5 रुपये देईन, 5 रुपये देईन.
हा हा देतो देतो. हा हा आता सांगत होतात ना,
पण 5 रुपयाने सोरट खेळायचा नाही, अरे सोरट खेळशील.
आता सांगत होतात ना, आता
हा सांगत होतो. हा हा तर ह्यानं याचा काय तो ऐकू दे. हा तू काय म्हणत होतास रे?
अहो पोरं बारं झाले असते तर गणपती न्यायला कोणाला असतं?
हा काय म्हणतोय?
पोरं झाले असते तर लग्न केलं असतं तर आधी तुमच्या छोट्या भावाचं लग्न केलं तुमचं करायच्या आधी.
हो रे काय झाला माहिती आहे, मी पण लग्न करणार होतो. ए ए माझं सांगितलंच नाही ना. हे का तू का बा तो सांगायचा नाही तर माझा
सांगितलं ना.
संगीताचं ना?
नाही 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 त्या संगीताचा इशे काढू नको, मला कापरा पडतो, मला ब्लड प्रेशरची गोळी चालू झाली तिच्यामुळे.
Blood pressure,
अहो ब्लड प्रेशर नाही, blood pressure.
हा तस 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 परशेरची गोळी चालू झाली मला तिच्या मुलं.
प्रेशरची?
हा हा मग प्रेशरची गोळी चालू झाली तिच्या मुलं. शुगर शुगर काय म्हणतात ती,
sugar sugar
हा शुगर.
हा ती पण वाढली माझी तिच्या मुलं. तर नाही तर राहू दे, तिचा राहू दे. संगीताचा विषय काय झाला माहिती आहे?
सविताचा.
हे वसाडे नीट बस रे, गणपतीच्या दारात आला याला नीट बस. ह्याला मी सारखा शिव्या घालीत असतो, धड नाही रे पोर.
मी शिव्या घाला लायकीच होता शिव्या खायच्या.
अरे लायकी नको लायकी बाई बाबा, लायकी
ए गणपती ह्याची लायकी बघितलंस काय तू? पोरींच असतो तर
पोरींच्यात नको.
अरे तूच असतोच गणपती तरी
अरे वासाड्या तो माझा ऐका का तुमचाच काय तर कीर्तन लावला बा.
तुझी लायकी नाही म्हणे इथं.
तुझी आहे काय?
आहे काय तुझी आहे काय?
ए बाबा सांगा तुम्ही काय. ए तो राहू दे विषय.
हा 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 तर काय झाला माहितीये, मी लग्न केला नाही, मी इकडं ए गप देऊ संगीताचा राहू दे वसाडा, मी याला संगीता संगीता मला आधीच कापडा भरतो त्या
हा बोल. गेला तर संगीताकडे गेला ना. हा बोल.
अरे किती काकूकडनं आणलात वाटतं, तुमचा तुटला होता ना?
संगीत. काकू माझा तुटला, काकूचा आणला, काकून दिला मला, काकू मला पेज बीज सगळं देते.
होय काय?
मग काय
हा वा वा, जाऊ दे लगेच लगेच झालं
मग राहता कुठं? तुमचं घर तर कोसळलंय.
अगं झालं माझा बोट सांगतोय ऐका.
काय.
अरे हे काय तो बोला का नाही,
अहो तुमचं घर तर कोसळलंय, राहता कुठं मग?
माझा घर कोसळलाय, मी काकूच्या पडवीला राहता.
होय काय?
हो हा पुतना घर बांधणार आहे माझा, पुतण्या माझा घर बांधणार आहे.
तुम्ही गेल्यावर?
मी गेल्यावर नवं काय माहिती काय माहिती हे वसाड्या, मला घालवाय निघालाय तुला.
आता उद्या जाणारच ना chiplun ला.
मी जड झालाय, जड झालाय मी तुला. हा अरे काय झाला, मी लग्न नाही केला तर गणपतीला आपली पुतणं बितणं.
chiplun ला बोललो. ती बोलली असेल नको हा हा पितो पितो.
ए ए वसाड्या, जल्दी सुपारी बाहेर पडली बघ.
चड्डीत गेली.
हा पोरा माझी चेष्टा करतात. हा मी एकटा असतो म्हणून, पण ही पोरा मला मदत करतात हो. पान सुपारी आणून देतात, विहिरीचा हंडा आणून देतात.
विमल आणून देतात, दारू आणून देतात.
वानन मारे तो सांगाय हवाय काय विमलनी दारू. विमल मी खात नाही. तर झाला काय माहिती आहे, मी लग्न करणार होतो पण आता तुझा तोंड बंद ठेव वासाड्या,
काय खातो? हा ती बोलली हा नवरा पितो नको आम्हाला.
तू जन्म लावतोस तरी काय?
इकडे सरळ बस, सरळ बस. तर मी लग्न करणार होतो पण मी केला नाही. पण भावाचं लग्न करून दिला, मग त्याला मुंबईत पाठवली, मग त्याला पोराबाला झाली, मग त्याची पोराबाला येतात आणि इकडे गणपती बसवतात, शिमग्याला येतात.
त्याकडे एक दत्तक पोर मागायचा ना
कशाला दत्तक पोर मला कशाला हवाय?
पोसायला तुम्हाला.
नको रे, कशाला?
पोसायचं कमी नाही आहे, पोसायची लय आहे, माहित नाही तुला.
तुम्ही माझी पोरा हाव ना, तुम्ही पोरा हाव ना माझी. मला काय वाटत नाही. आणि काय माहिती काय, आता मी राहतो एकटा, तुम्ही आपलं चांगली मदत करता मला.
राहतो बोलवत असते आयटमला
हे वासाड्या, आयटमनी फायटम हे असले आता आता काढली बाय आयटमनी फायटम.
ओ संगीता कुठं असते हो आता?
संगीत काय माहिती कुठं काय माहिती आहे संगीताचं काय मला काय
घरात येते भेटायला, माहित नाही तुला.
नाही, काकूला विचारलंच पाहिजे.
कोणाच्या?
हा
ए गाप तू, काय गप तू, काय तरी सांगू नको गप तू.
उद्या विचारतो काकूला.
तसं पान खातो आणि पान खातो मी जरासा.
हा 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 लग्न कधी काय बोला, लग्न कधी झाला का नाही?
लग्न अरे वसाड्या काय सांगू तुला, लग्न मी करणार होतो रे, पण झाला काय माहिती आहे, गेट खातोस का का तर झाला काय माहिती आहे त्याचा,
द्यायचं.
काय झालं, काय झालं?
आज कात आणि चुना विसरलो मी.
अहो लग्नाचं बोलायला.
हा लग्न काय झाला?
हा हा लग्नाचं लग्न सांगतो काय माहिती आहे, झाला काय माहिती आहे काय, मी लग्न नाही रे केला, माझी परिस्थिती नव्हती, वाईट होती.
हा का बोल?
आणि परिस्थिती माझी वाईट होती, मग मी माझ्या भावाचं लग्न करून दिला आणि भावाला बोललो तू जा, तो मुंबईत गेला. मग मला इकडे ठेवला आणि इकडची जमीन बिमीन सगळी नावं करून घेतला त्याने. पण मी म्हटलं मी एकटा मी काय करणार आहे, मला आपली छोटीशी खोली दे आपली राहायला, म्हणून ते आपलं छोट्याशा खोलीत मी राहतो आणि एकट्याला कंटाळा येतो रे तसा. मग मी आपला गाव फिरत असतो आणि हे तुमच्यासारखी पोरा भेटतात, काय ना काहीतरी देतात, मग सेवा करतात, बरं वाटतं जरा मला. मग मग गावाला राहायला आवडतं रे. हा तू म्हणशील शहरात का नाही गेलो?
जाऊ नको तिकडे, कधीच जाऊ नका तुम्ही. एक सांगतो, तिकडे गेला की परत गावाला देणार.
सांग सांग. हां हो बरोबर, म्हणजे हा मला पोचवाय निघालाय.
बघितलास काय? म्हणजे तुम्ही शहरात मेलो तरी तुम्ही गावाला येणार, तुम्हाला पोचवायला आम्हीच येणार म्हणतो. असू द्या, प्रेम आहे पोराचं, बिचारा मला सगळ्या मदत करतो मला.
तंबाखू म्हणून देतो,
ए!
ए ए ए असं.
दारू आणून देतो.
तो खात नाही पण मला फक्त म्हणून देतो.
हा.
त्यातला आलं गपचूप जाऊन खातो.
काय?
नाही नाही.
खाऊ खाऊ नको बघ या अडकीत त्या.
तू विमल खातो तो.
तुमच्या भावाने तुम्हाला चुना लावून गेला.
हो, तुला लावला.
कसा डबीतून काढला?
नाकाला फसला.
जाऊ दे, तुला लावू दे. तुम्ही हाव ना पोरा माझ्याबरोबर, मला काय चिंता नाही लक्षात ठेवा.
हो.
ठेवा ना.
हा, गेला की गेला.
अशी अशी किती म्हातारी वाडीत आहेत, सगळी म्हातारीच आहेत ना. तुम्ही पोरा आपली शाळेत ना, मग तुम्ही पण राहतायत ना, चांगले राहतायत ना, त्यांना इकडं बरं वाटतं.
काकू आहे आपली. मग काकू हे 100 वय होत गेलं पण अजून ती काम करते.
हं? मग मुंबईत जाऊन काय होतो, त्या खोलीत त्या घुसमटायचा मरायला हो. हा इकडं आपला बरा.
गेला की समजणार नाही.
अरे इथं जर मी आजारी पडलो ना तर मला ह्याची आईस पेज आणून देते, तुझी आईस आपला काय काय ते पातळ
चुना आणून देते.
ए.
ह्याची आईस मला जेवण बिवण आणून देते उगाच काय.
हा, तो चुना बिना मोड.
म्हणून मला गावात जायचं आहे, मला गावातनं कुठं जायचं नाही. हं?
हा, मेला की गेला.
त्यामुळं अरे वसाड्या माझ्या जाण्यावर का तुझा वाचतो ना झाला नाही तो वसाड्या, तो माझ्या जाण्यावर का सारखा सारखा. हा वसाड्या मी येणार नुसतं जाण्यावर आहेत माझ्या. नाही, नाही, चालतो आहेत ना. हा, चालता बा. हा गणपतीला कलर काय आता मी काढू?
काढा तुम्हीच.
हा नेलं.